एकमेकाच्या डावाची एकमेकाला मास्तरकी माहीत आहे, खासियती माहीत आहे. प्रकाश आणि ओम गती घ्या. सचिन ठोंबरे पहिला पुकार, संग्राम साळुंके पहिला पुकार, मन्ना झुंझुरके पुणे पहिला पुकार, वैभव माने पहिला पुकार. चला लवकर. एक सुंदर सोहळा, आनंदाचं चेहऱ्यावरती झळकाय लागला. अर्थ खाते सज्ज आहे, विश्वासे आणि अशी मंडळी या ठिकाणी खऱ्या अर्थानं. शंकर काळेचा पट्टा विजय झाला धुळदेव पांढरे भामचा. संग्राम चल रे बाळा, सचिन चल लवकर, प्रेक्षक आपली वाट बघते. ट्रॅक्टरवाले मामा सावध राहा.